लेक निघाली सासरला, आई रडती मोळू मोळू, रडती मोळू मोळू, आई रडती मोळू मोळू. म्हणे लाडाच्या गलेकी पाय टाक हळू हळू, टाक हळू हळू, पाय टाक हळू हळू. लेक निघाली सासरला, बाप धरितो तिचा गळा, धरितो तिचा गळा, बाप धरितो तिचा गळा. नको उदासी मनी होऊ, एका हाकेला उभा बाळा, हाकेला उभा बाळा, एका हाकेला उभा बाळा. लेक निघाली सासरला, मला नाही ग करमत, नाही ग करमत, मला नाही ग करमत. बहीण आली या घाई घाई, जशी गाई ती हंबरत, गाई ती हंबरत, जशी गाई ती हंबरत. लेक निघाली सासरला, भाऊ भाग दूर दूर, उभा ग दूर दूर, भाऊ भाग दूर दूर. ताई ताई म्हणू कुणा, त्याच्या मनात हुर हुर, मनात हुर हुर, त्याच्या मनात हुर हुर. लेक निघाली सासरला, पाणी मावना डोळ्यामंदी, मावना डोळ्यामंदी, पाणी मावना डोळ्यामंदी. लहानाची केली थोर, चुलती पडती गळ्यामंदी, पडती गळ्यामंदी, चुलती पडती गळ्यामंदी. लेक निघाली सासरला, चुलता डोळे भरू पाही, डोळे भरू पाही, चुलता डोळे भरू पाही. दिल्या घरी सुखी राहावा, नको रडू माझे बाई, रडू माझे बाई, नको रडू माझे बाई. लेक निघाली सासरला, जीवा टोचल कोणाच्या, टोचल कोणाच्या, जीवा टोचल कोणाच्या.
मामा मंडपात उभा, धारा लागल्या पाण्याच्या, लागल्या पाण्याच्या, धारा लागल्या पाण्याच्या. लेक निघाली सासरला, कोण्या येड्याची वाजा बाकी, येड्याची वाजा बाकी, कोण्या येड्याची वाजा बाकी. अशी बोलती मावयाशी, लेकी होऊ नको दुखी, होऊ नको दुखी, लेकी होऊ नको दुखी. लेक निघाली सासरला, माझ्या घराची गेली कळा, घराची गेली कळा, माझ्या घराची गेली कळा. आई बाप वेडे दोन्ही, लोका हवाली केलं बाळा, हवाली केलं बाळा, लोका हवाली केलं बाळा. आई बाप दोन्ही वेडे, लोका हवाली केलं बाळा, हवाली केलं बाळा, लोका हवाली केलं बाळा.